Guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहे डोंगरावर. डोंगरावर जाऊ, बघू इकडचा व्ह्यू आणि डोंगरावर बनवू भेल. पाऊस नाही तसा थोडा आणि आपल्यासोबत असेल रोजचीच पब्लिक. एक जण नाही आज आपल्या, पाणी नाही आता सध्या.
एवढं चिंबी पाणी त्याच्याहून जास्त तर मी मुततो.
खेकडे बा, अरे इथं आहे एकात दुसरा मेलेला खेकडा पण.
सुकला तो, सुकून गेला.
हा भरलेला असतो बा पूर्ण, आता काहीच नाही पाणी.
चला वर बघू. बाई पाय सरकतोय हा दगडीत नाही यार.
हे बाबा इथून जायचं, इथून जायचंय. बेकार पाड दिसते रे इथे.
पाट दिसते.
आता इथून जाऊ वर.
हवा पण नाही.
हवा
पाऊस पडू दे, पडणार.
चला बड्डेला व्हिडिओ भेटला मला.
भाग्या पडणार की नाही?
बघ ना मी काय करतो.
पडेल वाटतंय,
वाटतंय नाही पडणार.
बघू पडतो का पाऊस. दिसाची मन्नत. बॅगा उगाच आणतो रे.
हवा कुठं आहे?
हवा
काहीच पाऊस येण्याची दाट शक्यता आहे.
आई शपथ भाग्या पडू नको, मी आता नाही पकडायला.
तर दिशा डीके बोलली होती पाऊस येणार आणि पाऊस येतोय.
अच्छा चल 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 चल.
<laughs> पाऊस आलेला नाही अजून.
बारीक बारीक सुरुवात झाली आहे.
ए, हा बघ, हा बघ.
अरे हिरवी.
शेवटी देवाने नाईलाजाने ऐकलं.
ए हॅलो, माझा देव ऐकतो.
खरं भेटलं इकडा.
माझं देव ऐकतं ना, देव माझा ऐकतो.
पतू
पडली मेली.
हो तू
हबा आईस. थोडे आम्ही इकडे रेस्क्यू घेतलाय.
रेस्ट घेतलाय.
अरे
बिना टी शर्ट चाललो.
रेस्ट
पुढे आले.
सो हे इथे भारी आहे.
मला पण इथं काहीतरी चावलं, पण मला पुढे नाही आले.
इथे ना
कसला दिसतोय बघा व्ह्यू खतरनाक.
गाईज हे बघा आपण टॉपला आलोय
आपण तिथे मातीची खेळणी बनवूया.
दिशा पाहिजे का?
आणि हा बघा एक थरारक असा व्ह्यू. आपल्याला इकडे जायचं आहे.
आपण डान्स करूया.
पहिल्या डोंगरावर आता आपण.
काय ह्याच्यात ना घाम फुटला आणि
दरी बघा किती खोल आहे.
हॅलो बाईट असं ना.
तिकडे जात आपण पूर्ण टॉपला.
मी काढू का मला म्हणजे?
ही आपला संसार बसवते.
मागे बघ.
पाडू काय?
लोक
पाड पाड.
चला प्रवास चालू ठेवूया.
महागात पडणार आहे थोड्या वेळात.
पावसाची लक्षणं दिसत आहेत, पण पाऊस काय येईल असं वाटत नाही.
काय बोललास?
अनुज कुमार आपला अड्डा आलेला आहे. सो आता मी एक्सायटेड आहे.
अरे
थांबा रे जरा,
प्रथमेश हा बघ अड्डा.
वाय
इथे आहे काय कुठे?
हा बघ.
थांबा रे, आता काय बोलू नका. चल चल आज चल.
आणि ते आता रान वाढलंय म्हणून वाटत नाही.
इशारा कॉफी आहे आपल्याला.
ते नाही जायचं आपल्याला.
हे आहे ना हे <laughs> आता दगडावरच समजलं मला.
हा गाईज रोजच्या प्रमाणे दिसासोबत स्कॅम झालाय.
लवकर लवकर घे.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. 500 रुपये द्यायला ठेवा, 500 रुपये. ए भिंचत पिवरी. हा मग केवढी मोठी.
अरे शिव्या नका घेऊ बाबा.
हे
अरे तू व्हिडिओ करतोय. हो सॉरी, काय नाही, कट कर साऊंड. ही खाऊ शकतो ना आपण?
ही ठोकून बघ ह्याच्यावरती ठोक.
नको.
खाऊ शकतो नुसते खेकडेल्यावर.
काय ठोकणार?
हे ठोक.
पोकळ आहे नाही, पोकळ आहे खाली बघ.
भरली आहे ती.
पोकळ आहे.
अरे भडव्या, तिचं पोट आहे, बाई आहे ती.
बाई आहे म्हणजे वर.
खाली
अरे पियाचं पाणी नासू नका.
कुर्ली पकडली एक.
कुर्ली <laughs> वाचवला कुर्ली.
तिला जाऊन ते सोडून देऊ आपण, काय कामाची नाही.
पावसात अजून एक पण थेंब नाही पडला.
पण जोर मजबूत आहे तिच्यात. गाईज आता आम्ही अर्धवट पोचलोय आणि आपल्याला अजून चालायचं आहे. सो पाठीमागे जीवदानी दिसते नाही काय माहिती. जीवदानी आहे पाठीमागे, डॅम्प आहे आणि आपण चाललो अजून वरती टॉपला, किल्ल्यावर चाललोय. दगडी दाखवतो तुम्हाला, 3 दगडी मोठ्या. याच्या अगोदर पण आपण खूपदा आलो होतो आणि व्हिडिओ नव्हता बनवला.
आणि भोजपुरी आणि बरोबर आहे रे यार.
आता चला काय जण आम्ही आता वरती आलोय. अक्षरशः भरपूर चाललोय. ते बघा व्ह्यू, बस एवढाच. ह्याच्या पुढे काही नाही, ह्याच्या पुढे अजून डोंगर आहे. सह्याद्री, हे बघा सह्याद्री पर्वतरांगा, डोंगर रांगा बघा किती आहेत, जिकडे तिकडे तेच आहे. टॉपला आलोय आपण काय, टॉपला.
संपलेला आहे आता, पण इथेच थांबू, यापुढे रस्ता नाही. बघा समोरचा व्ह्यू.
हा झेंडा आहे.
नाही, काला झेंडा कोणी लावला. अरे टॉवरपेक्षा आपण मोठे आहेत. गायजांनो, आम्ही आता कुठे आहे बघा, कुर्तडी पार.
डेटॉल पण नाही आणलं ना आपण?
डेटॉल डेटॉल कोणाकडे असेल तर सांगा.
थांब थांब 2 मिनिटं.
कसला व्ह्यू आहे बघा, खतरनाक.
बरं असंच तिकडे जायचंय या टोकाला.
शेंडक्याला आहे, शेंडक्याला. लोकांनो, आता आमची थोडी गडबड चालू आहे भेल बनवायची.
हे घे बघ, ह्याच्यावर काप. हे पागल,
तर तिथे काय काय आणलं तू जरा सांग.
अरे यार हगली.
हे पागल, हे वाईट हेड, ह्याच्यावर काप.
अरे ते पण असं हे होईल.
चणे आहेत, भेलसाठी लागणारं सामान.
हा, काय नाही, जाऊ दे. आई सवली, इथे मुंगी आहेत.
अपशब्द नको.
घे धर.
अरे मी म्हणून बोलव की
आणि आता आपण बनवूया भेल.
ह्याच्यात
हे बघा, केलीची वाणं कुठून आणलेत.
नंतर टोप धुवून घेऊ मग.
आणलंय
कैरी आणली आहे बघ.
कैरी, मग लिंबू पण आणलंय.
ही कैरी पण आणले इथे पाठव.
शेरमीने पाठव.
शर्मीने पाठवते जाऊन.
सर्व सामान कडे आणि आपण बनवूया मस्तपैकी एक चवदारशी भेल. दिशा थांब ना.
गाण मारली कांदा,
मग नंतर असे असं कुठेतरी असू, तू पण माझ्याकडे बघते, मी पण तुझ्याकडे बघते.
अर्धा कांदा बाहेर.
अनुज bye bye
अरे हा, ते आपण बोलत होतो ते काय झालं आपल्याला तर
आम्ही आता कापतोय मस्तपैकी.
ती सुरी धुतलीस काय?
काय.
मग
हा डबा फाटणार आहे आज माझ्याकडनं.
ए चला बाय, आम्ही जातो.
कोणाचा डबा या?
बाय.
डीकेच आहे.
ए चला बाय.
ठीक आहे चालेल,
बाय.
अरे बाय तरी बोला तर चाललंय शेवट.
ठीक आहे चालेल.
Bye bye.
दिसलाच नाही पाहिजे परत.
तर का तुमची सावली दिसली
इथे
कुस्करीची कुस्करी आहे.
नाही?
जाऊया ना तू.
कांदा दे ना.
नाही नाही नाही, तिकडे परत येताना वांदे होते.
नाही
परत कसे येतील?
आम्ही आज आलोय,
येईल बरोबर.
असं येणार
तुम्ही आज आलाय आमच्या शो मध्ये, ज्याच्यामध्ये आपण बनवणार आहोत भेल.
याच्यामध्ये
जाऊ का भाग्या तिथे मी?
जरा जीभ उतरते, ऍडजस्ट करून घ्या.
कशाला?
माझा बापूस असा दांडक्याने मारला ना.
तुमच्या गावी या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
काय कोणाच्या गावी?
तर आज आपण बनवणार आहोत भेळ.
पुरणपोळीच्या गावी.
आपले स्पेशल गेस्ट आहे vicky gurav, यांचा क्लोजअप घ्या जरासा.
इकडे पण दाखव आमची जोडी कशी आहे.
फोटो काढ ना.
आमची जोडी कशी.
इन्ग्रेडियंट्स धावतायत. इन्ग्रेडियंट्स मध्ये आहे आपल्याकडे साधे चुरमुरे, परत हे स्पेशल आणि मसाले चुरमुरे.
काय काय
कायरा
घे ना खाण्या.
ठीक आहे. हा
हे चालली पानं.
चालली दगड ठेवते.
ए, ह्याच्यावर मस्त वाढूया, खाऊया.
बरोबर. आणि फोटो वाट्या हे पूर्ण भरलं पाहिजे.
हा, मग तेच भरलं पाहिजे.
मस्त येईल ना.
हा, खायचा विचार करा, बनवायचा विचार नको.
बांगुळांनू
सांग ना काय बनवायचं? काय कापू? कैरी कापते मी, पण सुरी कुठे? कैरी काप.
आपण कापणार आहे.
मी मधीच आता व्हिडिओ मध्ये आली आहे.
नखाने का
एक काम कर, चाव आणि
हे व्हिडिओ मध्ये टाकू नकोस, साऊंड बंद कर.
चुकून कधी बघितला
कैरी.
तर वाट लागेल. खाऊन बघ ना, आंबट आहे. इकडचा व्ह्यू पण दाखव. एवढी आंबट नाही, म्हणजे गोड पण आहे. आंबट. मिरची बाकी आहे.
ह्याचा कांदा सोलला जात नाही कधीचा.
एक माल. हा काप नाही.
हाय कर.
विकीचा बोट कापला.
बोट कापला.
ये की
हे ब्लॉगला टाकणारच ना?
जराशी अजून बारीक करू.
हा.
हे उगाच शोभा देव बनतोय.
माझी पाटी आहे
हे पकड.
माझी पण पाठ दिसते.
चोर. तेवढी लागली
नाही ना, आता तुला कापता येत.
अरे अरे हे तर पकड ना, कशाने देऊ?
पाऊस आला तरी पण कापणं सोडत नाहीत.
अरे लावड्या आई होली लावड्या पुस्तकांची काय अशी ही करू नको.
अरे मॅगा साहेब पळताय.
ही तू माझून बट्टर कापते ही.
अगं कापते.
ही बघ, ही बघ. आदिवासी बघ.
काय वाट लागले कैरी. मजबूत पाऊस आलाय.
एक काम कर, हे सगळ्या ह्याच्यावर पसरव.
आज मैं कैरी काट रही हूँ.
3 जण तिकडे बसा, 2 जण इथे बसूया ना खाऊया.
असं असं का करतोय?
हे मी तिकडे जावे काय?
मी तिकडे जाऊन
हे नको,
भेळ तयार झाली आहे.
नको ना पागल, तसं कापूस.
इथेच बस, आता कंटाळा आलाय.
कोथिंबीरच्या काट्या कापल्या नाही काय?
बस, सगळं नको टाकू.
नाही, ते पण मस्त लागतात.
हल.
अरे सगळं नको टाकू. अरे सगळं नको टाकू सर.
यो यो
अरे बघ, अरे ऐकत नाही मला सगळं. त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे तुमच्यासाठी एवढं करतो म्हणून तुम्ही असं करता.
घे, मेन घे.
तोंडाला पाणी सुकलंय.
पाणी सुटलंय.
माझ्या सगळीकडेच पाणी सुटलंय.
हे खालच्या मळ्या मारले.
गाईज, हे लोक काहीतरी भलतच काहीतरी बनवतोय.
चुप.
काहीतरी बनवलंय.
अरे कांदा किती मोठा मोठा कापलाय तो.
हे काय?
ते विकीची काम आहेत इकडे.
हे फेकू का?
आम्ही 5 मिनिटात बनवलेले, आता मी खाऊन बघतोय.
आहा, किती कोळी टाकल्या तर 5 सेकंदानंतर फुल स्टॉप.
एक नंबर झाले. खा मग का कांदा नाही ते सोबत खा.
काय
अरे ह्यांचं बघ काय चालू आहे. हे बघ, ह्यांना घे, ह्यांना घे, हे बघ, हे बघ.
नाही, हे ज्यांनी लिहिलंय ना त्यांची ना
कसं आहे?
खाऊन बघा रे,
बरोबर.
मारली पाहिजे, उलटा करून मारला पाहिजे.
मस्त लागते. तुम्ही ट्राय करा एकदा घरी.
त्यांना ना उलटा करून ना मारला पाहिजे.
गाईस हा हे बघा, ठीक आहे.
वाडी ठेवतेस काय?
उचल उचल.
अरे आता हे पुसायला
टाक,
ते नको पुसू.
सोड.
हे आहे ना, पकड हे.
<laughs> जो जास्त हात मारेल त्याची.
हे पुऱ्या तर काढ.
पुऱ्या
मग पुऱ्या आणायचे पुरीचं
शेव पण नाही मिक्स केली. शेव वरने टाकूया, वरने टाकूया.
गाईज बघा भेल झाली आपली.
सुकवून टाकले.
सर्व
अरे थांब ना यार,
सर्व तुटून पडलेत. अरे हो, हाव हाव हाव.
अरे थांब ना यार, व्हिडिओ तर येऊ दे ना.
त्यांचं ही भेल आहे ना, एका मिनिटात संपणार आहे.
जरा सबोरी ना गाईज, आपण
सबोरी
मागे काय रांगोळी टाक.
श्रद्धा सबोरी.
काय जाऊ.
तिथे ठेव ना मोबाईल.
स्नॅप ए थांब, स्नॅप काढू दे.
हे तिथे मोबाईल ठेव ना.
गाईज हे बघा,
अरे यार स्नॅप फोटो तरी काढ.
मोबाईल घे
गाईस पार्ट 2 आपल्या भेलचा.
पर्यंत जाऊ दे.
अरे हे बघ इकडनं जातोय.
खालपर्यंत जाऊन दे. जेवला नसाल लवकर.
हे जास्त झाले रे मगापेक्षा.
कोण जेवला नाही?
अरे मागची थोडी थोडी खात होता.
थांबा एक,
आता जेव्हा किती जेवायचं.
हे पुऱ्या दे रे.
लवकर.
भेलपुरी ऑन टॉप आहेत ना अजून.
रस पियला ये म्हटलं बाय.
अरे होता आधीच.
लावणी करतोय गाईज.
अरे ब्राईटनेस तर वाढव. विकी दी लावणी चलती क्या?
अजून एक पिशवी
हा मागे मागे बाजूला, मागे बाजूला.
सगळ्यांनी एक एक हात मारा रे.
चला.
ए भाई इधर देख रहे है भाई, चलता क्या ए भाई.
अरे जो भिजली ती आत घे.
अरे थांब.
तुम्ही भिजा, त्या टोपाला नका भिजून देऊ.
अरे हे काय एवढा
मरतायत बघ.
भावानी
गाईज, फायनली आमचा बाजार झालाय, हा एवढाच राहिलाय.
भाव आहे रे.
हा काय वर्षभर जेवला नाही.
पप्पू बोललो.
गाईज, आम्ही आता चाललोय पुढे
हा नाही यार.
त्या तीन दगडींकडे आणि तुम्हाला दाखवतो किती मोठ्या दगडी आहेत त्या. सो भेल वगैरे झाले आपले बनवून, पण पडला नाही, पडण्याची अपेक्षा ठेवतोय.
अरे कोण कोण पडलंच नाही यार. भाग्या यार, पड ना.
आपण जाऊया आता पुढे, तेव्हा तिकडे.
नाही, ज्याने कधी करणार आहे.
गाईज, फायनली आपण आलोय तिथून वरतून ते इथपर्यंत. दाखवतो आतमध्ये कसं आहे. हे बघा गाईज, केवढ्या मोठ्या दगडी आहेत बघा.
भाग्या, हळू ये.
ओ बाबा जाशील. गाईज, ह्या दगडी बघा कसल्या मोठ्या आहेत. हे बघा, त्यांची साईज बघा केवढी. आणि हे मधून पडलेली गॅप अजिबात हलत नाही. हे बघा, तुम्हाला ह्याची खालून बाजू दाखवतो. आपण खालच्या बाजूला जाऊ, ह्याच्या खाली. हे बघा, आपण खालच्या बाजूला आलो. खालून बघा केवढा मोठा आहे. तर काय आजच्या पुरती एवढंच. आज आपण व्हिडिओ इथंच थांबवते आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मात्र नक्की सांगा. आणि भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला सांगा. भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.